नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार तुम्ही जर करणार असाल तर दर गुरुवारी हे नक्की वाचा. पतीची मुलाबाळांची प्रगती होईल, धन वैभव सुख समृद्धी घर परिवार जे तुम्हाला हवं आहे ते सगळं काही मिळणार आहे. मित्रांनो, विवाहित महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा महिना मानला जातो, तो मार्गशीर्ष महिना मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये दर गुरुवारी, जेवढे गुरुवार येतील तेवढ्या गुरुवारी विवाहित महिला महालक्ष्मीची पूजा अर्चना करतात, कथा वाचतात आणि शेवटच्या गुरुवारी विवाहित महिलांनाच घरी बोलावून ओटी भरली जाते, वाण दिलं जातं आणि सांगता केली जाते. यावर्षी हा पवित्र पावन असा मार्गशीर्ष महिना 21 तारखेपासून, 21 नोव्हेंबरपासून सुरू होत आहे आणि हा महिना संपणार आहे तो म्हणजे 18 तारखेला, म्हणजेच 18 डिसेंबर. यावेळेस 4 गुरुवार येणार आहेत. तर या चारही गुरुवारी तुम्ही मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवारचा उपवास करा अथवा नका करू, पूजा करा अथवा नका करू, परंतु महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, महालक्ष्मीची कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही या गोष्टीचे वाचन दर गुरुवारी, खास करून मार्गशीर्ष महिन्याच्या दर गुरुवारी अंघोळ करून सकाळी वाचन करायचे आहे देवघरासमोर बसून. याने तुमच्या घरात धन वैभव सुख समृद्धी ऐश्वर सगळं काही लाभेल. पतीचा व्यवसाय असेल तर व्यवसायात प्रगती होईल, नोकरी असेल तर नोकरीत उन्नती होईल, पैशाचे मार्ग खुले होतील, पैसा टिकायला लागेल आणि पैसा यायला सुद्धा लागेल. महालक्ष्मीला प्रसन्न करा, महालक्ष्मीचा कृपा आशीर्वाद प्राप्त करा. आता हे स्तोत्र कोणतं आहे, तुम्हाला काय वाचायचं आहे, तर तुम्हाला दर गुरुवारी, मार्गशीर्ष महिन्याच्या दर गुरुवारी श्री महालक्ष्मी अष्टकम स्तोत्र वाचायचं आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे श्री महालक्ष्मी अष्टकम स्तोत्र. तुमच्या सोयीसाठी आम्ही हे स्तोत्र इथे दिलेलं आहे. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि मग तुम्ही मोबाईलमधूनच हे वाचायचं आहे. तर नक्की स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा हा व्हिडिओ सेव्ह करून घ्या आणि मार्गशीर्ष महिना सुरू झाला की दर गुरुवारी याचे वाचन तुम्ही करायचे आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.